त्या पुंजीवादामध्ये जरी अमेरिकेने किंवा अनेक देशांनी त्या ठिकाणी मोठा विकास केला तरी त्या पुंजीवादाचं त्या ठिकाणी महत्वाचं तत्व काय होतं, तर हे तत्व होतं की जग हा बाजार आहे, जगाला बाजार म्हणून समजलं गेलं पाहिजे आणि त्या बाजारामध्ये आपण सगळे जगतो. जे काही नागरिक आहेत हे नागरिकही मार्केट आहे, हा समाज नाहीये. आणि त्यांचं दुसरं तत्व होतं सर्व्हायव्हल ऑफ the fittest, म्हणजे काय, ज्याच्यामध्ये ताकद आहे तो जगेल आणि ताकद नाही तो संपून जाईल, त्याला जगण्याचा अधिकार नाहीये. जगामध्ये संघर्ष आहे, मार्केटमध्ये संघर्ष आहे, ज्या प्रकारे बाजारामध्ये स्पर्धा असते तशी स्पर्धा आहे. या स्पर्धेत जो जगला तो जगला, जो गेला तो गेला. त्यामुळे गरज पडली तर एकमेकाला धक्के देऊन देखील पुढे जा, पण या बाजारात तुम्ही जिवंत राहा. अशा प्रकारचा पुंजीवाद या देशामध्ये, या जगामध्ये त्या ठिकाणी पुंजीवादी सांगत होते. तर त्याच वेळी साम्यवाद हे सांगत होता की व्यक्तीचं काही नाही आहे, सगळं जे आहे ते सरकारचं आहे, मालकी केवळ सरकारची असेल आणि सरकार ज्याला देईल त्यांनीच ते घ्यायचं आहे, जेवढं देईल तेवढंच त्यांनी घ्यायचं आहे, कोणालाही खाजगी मालकी ठेवण्याचा अधिकारच नाही आहे. अशा प्रकारचा विचार की ज्या विचारामध्ये कर्मण्यतेला कुठलंही स्थान नव्हतं, ज्या विचारामध्ये नवविचाराला कुठलंही स्थान नव्हतं, संशोधनाला स्थान नव्हतं, अशा प्रकारचा विचार हा साम्यवादी विचार होता की सगळं हे देशाचं राज्याचं आहे, सगळं हे सरकारचं आहे, अशा प्रकारचा विचार. आणि त्याही ठिकाणी आपण बघत होतो की ज्यांनी तो विचार मांडला त्या विचारामध्ये जे सरकार चालवायचे ते मात्र श्रीमंत व्हायचे आणि इतरांना गरीब ठेवायचे, अशा प्रकारची अवस्था देखील आपण बघितली. आणि म्हणून जग या दोन विचारांमध्ये ज्यावेळी पूर्णपणे विभाजित होतं त्यावेळी याच्यापेक्षा तिसरा आर्थिक विचार आहे अशा प्रकारचं प्रतिपादन हे पंडित दीनदयाल उपाध्यायांनी केलं आणि त्या विचाराचं नाव त्यांनी ठेवलं ekatam manav darshan आणि त्याचं तत्व ठेवलं अंत्योदय. अंत्योदयाचा अर्थ काय आहे? समाजातला जो शेवटचा व्यक्ती आहे याच्या विकासातून समाजाचा, राष्ट्राचा आणि जगाचा विकास करणं, अशा प्रकारचा विचार त्यांनी ठेवला. हा पुंजीवादापेक्षा वेगळा विचार होता, कारण सर्व्हायव्हल ऑफ the fittest, जो ताकदवर आहे तो जगेल या भावनेपेक्षा छेद देणारा भारतीय विचार त्यांनी मांडला आणि त्यांनी सांगितलं नाही, जो जन्माला आला आहे तो जगेल आणि समाज त्याला जगवेल, समाज व्यवस्था उभी करेल, प्रत्येकाला जगण्याचा अधिकार मिळेल, प्रत्येकाला या ठिकाणी समानतेनं जगण्याचा अधिकार देणारी व्यवस्था ही समाज तयार करेल. आणि या व्यवस्थेचा केंद्रबिंदू कोण असेल?
श्रीमंत व्यक्ती नाही, पैसेवाला व्यक्ती नाही, याचा केंद्रबिंदू असेल समाजातला शेवटचा व्यक्ती की ज्याच्याकडे काहीच नाही, असा व्यक्तीच याचा केंद्रबिंदू असेल.